बघा मित्रांनो, आजकालच्या रेल्वे, SSC व इतर परीक्षांसाठी असे प्रश्न खूप येत आहेत. तर बघा, हे सोपे प्रश्न असतात, कसे टॅकल करायचे बघा. X plus 1 by x is equal to 3 दिले, तर त्याचा आपल्याला स्क्वेअर जर विचारले असेल तर ते काय करायचं डायरेक्ट बघा, त्याचा फॉर्म्युला असतो एन स्क्वेअर मायनस 2. आता यामध्ये एन म्हणजे काय असतं, ही जी एक्स प्लस 1 बाय एक्सची व्हॅल्यू असते ते एन असतं. तर बघा, आपण फॉर्म्युला ठेवलं, एनचा स्क्वेअर म्हणजे 3चा स्क्वेअर वजा 2, 9चा 3चा स्क्वेअर 9 वजा 2 म्हणजे किती येतं, 7 येतं. त्यानंतर बघा क्यूबचं विचारलं आपलं, तर क्यूबचं काय सूत्र असतं, एन क्यूब मायनस 3 एन. आता हे कसं येतात हे पण मी तुम्हाला यूट्यूबवर मोठ्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर बघा, 3चा क्यूब काय असतो 27, त्यामध्ये 3 एन मायनस करायचे, 3 त्रिक 9 म्हणजे किती येतील, 27 वजा 9 येतं 18. त्यानंतर बघा पुढलं, आता आपल्याला फोर्थ पॉवर विचारली, तर फोर्थ पॉवर कशी करायची, जी सेकंड पॉवर आली आपला स्क्वेअर आलाय त्यालाच रिटर्न करायचं. काय करायचं बघा, 7ला काय करायचं, 7चा स्क्वेअर करायचं, 7चा स्क्वेअर किती येईल 49, त्यानंतर वजा 2 करायचं, किती झालं हे 47. म्हणजे फोर्थ पॉवरचा पूर्ण आपल्याला फॉर्म्युला पाठ करायची गरज नाही, डायरेक्ट आपण सेकंड पॉवर पण काढू शकतो. धन्यवाद.